देवबा, तुया का मिटिंगा बिटिंगा चालू आहे? तू का रमी खेळू आला का पक्ष बदलावला? पावसाळा पक्ष सोडून उन्हाळा पक्षात तर नाही घुसला? असं नको करू रे दादा. अरे तू आमच्या पाठीमागे उभा होता म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी कर्जमाफीला बी नकार देऊन दिला.
बैगन.
आणि आला बी तर असा बी येतो का बाजूच्या वावरात पाणी पडतो आणि माझ्या वावरात पाणी नाही. तू का पॅनल टू पॅनल पडू आला रे? अरे तू त्या पॅनलमध्ये का पाऊस पाडत नाही भो, पण चांगला तरी पाड. त्या वावरात पाणी जिरल्यावर मा वावरात तरी पाणी उतरन. मुख्यमंत्री साहेबांच्या बैठकीला तर नाही बसला? उन्हाळ्यामध्ये म्हणे आवरा आवरा पटकन आवरा पटकन आवरा, मी येऊ राहिलो, मी येऊ राहिलो. आणि आता हे मक्का फुक्का कपाशा उभे केले ना, आता तू तर डायरेक्ट बंदीच करून घेतली पावसाची. मुख्यमंत्री साहेबांनी बी तसंच केलं. ज्याच्यापाशी मोकार पैसा आहे त्या आमदार खासदारांना पगार वाढवून दिले. आमच्यापाशी पैसा नाही तर आम्हाला म्हणे तुम्हाला कर्जमाफीची गरज नाही. तसं तू नाही केलं भाऊ. ते इंदोर भोपाळला गाड्याच्या गाड्या वावडू आला आणि आमच्याकडं पाऊसच नाही, तिकडं धरणाच्या धरणं भरेले. आमची तर तगारीत पाणी साठलं का नाही साठलं, तुया लगेच बंद पडून जातो तू. असं नको करू भाऊ. पहिले त्या पृथ्वीवरच्या लोकांनी मला लई त्रास दिले. मी जर आत्महत्या केली, पहिलं नाव तुये घसाडन बरं का भाऊ. असं नको करू, आज तरी ये लवकर.